नमस्कार, मी Ujwala सुटे, श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टद्वारा संचालित Chai Break Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आजचा या कट्टा रंगणार आहे एका नवीन विषयाने आणि आजचा विषय आहे वाणिज्य शाखेतील शिक्षण आणि बँकिंग क्षेत्रामध्ये उपलब्ध संधी. आणि या ठिकाणी आपण या कट्ट्यावर आज बोलवलेला आहे प्राध्यापक अमित गुप्ता सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
Chai Break कट्टामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर, आपण चर्चा करण्या अगोदर आपला अल्पसा परिचय आपल्या प्रेक्षकांना करून देऊया. तर अमित गुप्ता सर हे वाणिज्य शाखेचे शिक्षक आहेत. ते साई कॉमर्स म्हणून त्यांचे ट्युशन क्लासेस आहेत आणि या सरांनी म्हणजे अमित गुप्ता सरांनी अमरावती विद्यापीठातून MComमध्ये सेकंड मेरिट प्राप्त केलेला आहे आणि असं हे उमदं व्यक्तिमत्व आपल्या या कट्ट्यावर आज आलेलं आहे. वाणिज्य शाखेतल्या अनेक समस्या आहे विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षणाच्या ज्या संधी आहेत त्यासुद्धा कशा पद्धतीने उपलब्ध होणार आहे या संदर्भात सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण चर्चेला सुरुवात करूया. सर, आपण वाणिज्य शाखेमध्ये शिक्षण विद्यार्थ्यांना देता, तर मला आपल्याला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की या वाणिज्य शाखेमध्ये जे आता विद्यार्थ्यांचा जो कल आहे तो वाढलेला आहे, तर त्याबद्दल काय माहिती सांगणार?
मॅडम, यावर्षी 11वीची प्रवेश परीक्षा सुरू झाली जून महिन्यात. तर जून महिन्यात आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात 2,38,000 स्टुडंट होते ज्यांनी एक्झाम 11वीच्या ॲडमिशनसाठी अप्लाय केलं. तर त्याच्यातला 52% म्हणजे 52% स्टुडंटनी कॉमर्स म्हणजे वाणिज्यासाठी अप्लिकेशन केलं आहे. 39% स्टुडंट सायन्सकडे आहे आणि 9% स्टुडंट म्हणजे 9% हे आर्ट्सकडे आहे. तर सगळ्यांना प्रश्न पडला पूर्ण महाराष्ट्र लेवलवर की 52% म्हणजे 52% हायेस्ट पर्सेंटेज स्टुडंट वाणिज्य शाखेकडे काऊन आपला कल दाखवत आहे. तर त्याच्यामुळे सगळ्यात मोठा कारण वाणिज्यासाठी हे आहे, हा जो उपक्रम आहे टोटली कमर्शियल आणि फायनान्शियल फील्डशी रिलेटेड आहे. बँकिंग क्षेत्र असो, नॉन बँकिंग क्षेत्र असो, रिटेल सेक्टर असो, सप्लाय असो, कमर्शियल, सगळ्या सेक्टरला कॉमर्सचे स्टुडंट वर्क करू शकतात वाणिज्य शाखेतले.
पहिले आपण म्हणायचो की सायन्सचे विद्यार्थीच हे सगळ्या क्षेत्रामध्ये जाऊ शकतात, पण आता असं आलं आहे की वाणिज्य शाखेतले विद्यार्थीसुद्धा सगळ्या क्षेत्रामध्ये जाऊ शकतात.
हां, सगळ्या क्षेत्रात काम करतात. आणि आपल्याला समजा एकदम प्रिसाईज डेटा सांगायचा असेल तर 2,38,000 स्टुडंटपैकी 1,37,000 स्टुडंट यावर्षी 11वी प्रवेश मध्ये कॉमर्स आणि वाणिज्यासाठी त्यांनी अप्लाय केलेला आहे. 52,000च्या जवळपास सायन्ससाठी आणि काही ते कला शाखेकडे आहे स्टुडंट्स.
नक्कीच सर. मला आपल्याला पुढचा प्रश्न हा विचारायचा आहे की वाणिज्य शिक्षणामध्ये जे पारंपरिक शिक्षण होतं त्यात आता बदलतं शिक्षण आहे, तर त्याबद्दल काय माहिती सांगणार?
हो.
आपण मॅडम, पूर्ण जो वाणिज्य शिक्षण आहे याला दोन पार्टमध्ये डिवाईड करू. एक आहे पारंपरिक शिक्षण आणि एक आहे बदलत्या काळात मॉडर्न शिक्षण झालं. तर वाणिज्य शिक्षणात समजा पहिले जे आम्ही जेव्हा शिकलो तेव्हा 11th 12th commerce करायचं आणि 11th 12th commerce झाल्यानंतर प्लेन BCom आणि MCom किंवा ज्यांना MBA करायचं असेल तर 2 वर्षाचं post graduation master of business administration MBAला म्हणतात. Master of business, master of commerce हे MComवाल्यांना म्हणतात. तर हे दोन ऑप्शन अवेलेबल होते. पण आता आपल्याजवळ 11th 12th कॉमर्सनंतर कॉमर्समध्येच आपण SP म्हणजे सेक्रेटरियल प्रॅक्टिसेस, सचिवाची कार्यपद्धती हा सब्जेक्ट असते. या सब्जेक्टला ऑर म्हणून आपण मॅथमॅटिक्स घेऊ शकतो, म्हणजे कॉमर्स विथ मॅथ्स. आणि आपलं एक सब्जेक्ट आहे लँग्वेजमधला मराठी किंवा हिंदी, तर याला आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी IT, बदलत्या काळानुसार स्टुडंटला ITचा पण पर्याय उपलब्ध आहे. त्याच्यानंतर प्लेन BComसोबत आपल्याही इथं सगळ्या ठिकाणी, आपल्या अमरावतीसारख्या छोट्या शहरामध्ये पण commerce BCom in accounting and finance, BCom in entrepreneurship, BCom in marketing, BCom in banking and finance असे खूप सारे पर्याय नवीन उपलब्ध झाले. याच्यात BBAमध्ये पण आपल्याजवळ खूप साऱ्या संधी उपलब्ध आहे. आणि ज्या स्टुडंटला ट्रॅडिशनली स्टुडंट पहिले BCom नंतर MComच करायचे, तर MComच्या ऐवजी आता स्टुडंटजवळ एक डिप्लोमा कोर्स आहे. सिम्बॉसिस कॉलेज आहे, नामांकित कॉलेज आहे पुण्यातला, तिथं diploma in supply chain management हा एक डिप्लोमा आहे. म्हणजे सप्लाय चेन मॅनेजमेंट म्हणजे प्रोड्युसरपासून तर कन्झ्युमरपर्यंत प्रोडक्ट पोहोचवण्यासाठी जी पूर्ण चेन होते, ती चेन पूर्ण हे स्टुडंट्स हँडल करतात. वेअरहाऊस, लॉजिस्टिक सगळे हे काम हे स्टुडंट करतात.
म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमधले जे असतात ते ॲक्च्युअल मॅन्युफॅक्चरिंगपासून ते कन्झ्युमरपर्यंत आणि हे फक्त पुण्यालाच आहेत का?
हो, तिथून कन्झ्युमरपर्यंत पर्यंत. आणि एक डिप्लोमा पुण्याला आहे मॅडम, सप्लाय चेन मॅनेजमेंट सिम्बॉसिसला. आणि एक आहे international diploma in international trade and diploma in export and import management. हे पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा आहे आफ्टर ग्रॅज्युएशन, म्हणजे 11th 12th commerce केल्यानंतर 3 वर्षाचा आपण BCom किंवा BBA केला आणि पारंपरिक एज्युकेशनपासून थोडंसं वेगळं. आपलं पारंपरिक एज्युकेशन काय होतं की बा प्लेन BCom करायचं. आता BCom झाल्यानंतर हे याला आपण करिअर ओरिएंटेड कोर्स किंवा जॉब ओरिएंटेड कोर्स म्हणू शकतो. हा कोर्स केल्यानंतर समजा अहमदाबादला गुजरातमध्ये एक इन्स्टिट्यूट आहे IIEM, Indian Institute of Export and Import Management अहमदाबादला, इथं 6 मंथचा हा 6 महिन्याचा कोर्स आहे. या कोर्समध्ये आपल्याला इंटरनॅशनल ट्रेड म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार, एक्सपोर्ट आयात, इम्पोर्ट निर्यात या फील्डमध्ये एकदम विशेषज्ञ बनून आपला जसा भारत आहे कृषीप्रधान देश आहे, आपल्या भारतातून टी पावडर, कॉफी पावडर, मसाले मोठ्या प्रमाणात आणि फ्रूट्स आपल्या विदर्भातून समजा संत्रा उद्योग असो किंवा कॉटन असो, खूप चांगल्या क्वालिटीची कॉटन होते. आपल्या अमरावती MIDCमध्ये रेमंड आहे, आपल्या अमरावतीत सियाराम आहे, श्याम इंडोफेब म्हणून आहे नांदगावपेठ MIDCमध्ये. मागच्या 7 वर्षात आमच्या क्लासेसमधले स्टुडंट या फील्डमध्ये खूप सारे काम करत आहे. म्हणजे नांदगावपेठ MIDCत आमचे 13 स्टुडंट माझ्या कोचिंग इन्स्टिट्यूटचे अकाउंटंटच्या पोस्टवर, मॅनेजरच्या पोस्टवर, एक आमचा रहाटगावचा स्टुडंट आहे गौरव धांडे म्हणून, तो हाऊसकीपिंग डिपार्टमेंट असतात, वेगवेगळे डिपार्टमेंट असतात, तर तो आता HR डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहे आपल्या अमरावतीत. म्हणून आपल्याजवळ खूप सारे आता ऑप्शन्स अवेलेबल आहे कॉमर्समध्ये.
नक्कीच सर, आपण म्हणताय आपण वेगवेगळ्या कोर्सचे नाव आपल्या प्रेक्षकांना सांगितलेले आहे, पण ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत त्यांना फक्त MCom आणि BCom एवढंच माहिती आहे.
एवढंच.
तर त्यांना नॉलेज करून घ्यायचं असेल तर त्यांनी कशा पद्धतीने हे सगळं मिळवलं पाहिजे?
एकदम बेसिक लेवलवर मॅडम, आता समजा कोणताही ग्रामीण विभागाचा मुलगा, समजा आमच्या गाडगेनगराचा परिसर असो, राजापेठ असो किंवा आपला अमरावतीतला अचलपूर परतवाडापासून कोणताही स्टुडंट असो, मुलगा असो, तर सगळ्यांना आपण याच्यासाठी काउन्सिलिंगचे जेव्हा त्यांची ॲडमिशन प्रोसिजर कॉलेजमध्ये सुरू होते तर आम्ही आमच्यातर्फे एक student awareness program, student career counselling program आयोजित करतो. त्याच्या स्टुडंटला various options available in commerce education याचा आपण 2 दिवस 3 दिवस सेमिनार ठेवतो, रविवारी सेमिनार ठेवतो आणि त्यांना याच्याबद्दल एकदम तपशीलपूर्ण माहिती पुरवतो. म्हणजे जास्तीत जास्त स्टुडंट जे आपल्याजवळ आहे ग्रामीण विभागाचे त्यांना आपण सांगितलं पण आहे. आणि ते जसं आता लिस्ट मी समजा प्रोव्हाइड करू शकतो, काही खूप सारे स्टुडंट आपले ग्रामीण विभागाचे पुण्याला जाऊन MBA करून जॉबवर लागले आणि त्यांनी खूप साऱ्या स्टुडंटला गाईड केलं आहे. आज आपण टेक्नॉलॉजीचा वापर करतो, व्हॉट्सअपचं ग्रुप आहे, झूम मीटिंग ॲप आहे, तर जे आपले जुने स्टुडंट जॉबवर लागले, पुण्याला जॉब करत आहे, अशा खूप साऱ्या स्टुडंट्ससोबत आपण आपल्या नवीन जनरेशनला, नवीन पिढीला त्यांच्यासमोर जातो. कसं वर्किंग एन्व्हायरमेंट कसं असते. आता आपल्या नागपूरमध्ये पहिले आपल्या अमरावतीच्या विदर्भाच्या स्टुडंटला एकच ऑप्शन होतं पुण्याला जायचा. आता नागपूरमध्ये TCS आणि नागपूरमध्ये इन्फोसिस दोन्ही टेक्नॉलॉजीच्या कंपनी आहे आणि दोन्ही कंपनीत मागच्या सतत 4 वर्षापासून आपल्या क्लासेसच्या ग्रामीण विभागाच्या एक आमची स्टुडंट आहे श्रेया कापसेकर वलगावची, ती आता 19 जुलैला तिची जॉईनिंग आहे नागपूरला TCSला. तर आपले कॉमर्सचे स्टुडंट असं नाही की कॉमर्स फील्डमध्ये, पण ते टेक्नॉलॉजीमध्ये पण कार्यरत आहे आणि सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, टेक्नॉलॉजी, वर्किंग सगळ्यासाठी समजा स्टुडंट रेडी झाले. कारण जे सिलॅबसमध्ये चेंजेस झाले, जे करिक्युलम चेंज झालं, त्याच्या स्टुडंटचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट पण होऊन राहिलं आणि त्यांना वाटते की आपण ग्रॅज्युएशन झाल्याबरोबर जॉब करू शकतो.